शिवसेना संसदीय पक्षाचे नेते व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वावरती विश्वास दाखवत कल्याण डोंबिवली महापालिकेचे मनसेचे माजी नगरसेवक राजन मराठे, माजी नगरसेविका ज्योती मराठे यांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याबरोबरच ठाणे महापालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी नगरसेवक बाबाजी पाटील यांनी देखील शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला आहे. तर ठाण्यामध्ये झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, शिवसेना सचिव राम रेपाळे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी म्हणाले की, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघात अनेक लोकाभिमुख कामं केली आहेत. कल्याण डोंबिवली महापालिका आणि ठाणे महापालिका या दोन्ही महापालिकांमध्ये मागील अनेक वर्षांमध्ये विकासाची कामं झाली आहेत. मागील अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना एमएमआरएमध्ये विकास चालना दिली आहे आणि या कामांमुळे प्रभावित होऊन लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे, असं देखील ते म्हणाले. तर महायुतीचा विकासाचा अजेंडा आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीचाच विजय होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.